नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आपण पाहणार आहोत आजच्या हेडलाईन्स. पिंजरातील कुस्तीत किरण भगतची बाजी, दिल्लीच्या मनजीत सिंगला एकलांगी डावावर केले चितपट. झालेल्या लोखंडी पिंजराबंद ऐतिहासिक कुस्तीत सातारचा उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत याने दिल्लीचा मल्ल मनजीत सिंग याला चितपट केले. कुस्तीप्रेमी महाराष्ट्र संघाच्या स्थापनेनिमित्त संस्थापक महाराष्ट्र चॅम्पियन मारुती जाधव यांच्या पुढाकाराने येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवर खचाखच गर्दीत ही नेत्रदीपक कुस्ती पार पाडली. तुझ्यात जीव रंगला फेम अभिनेता हार्दिक जोशी याची उपस्थिती खास आकर्षण होती. देशात इतिहास जमा झालेली पिंजराबंद कुस्ती पहिल्यांदाच होत असलेल्या राज्यभर चर्चेचा विषय होती. निकाली आणि जिंकणारा पैलवान पिंजऱ्याचे कुलूप काढून बाहेर येणार असा या कुस्तीचा निकष होता. बेल्जियममध्ये सराव करणारा 140 किलो वजनाचा मनजीत सिंग आणि 105 किलो वजनाचा किरण भगत यांची कुस्ती तुल्यबळ होणार का अशी चर्चा उपस्थितात होती. सायंकाळी 8:30च्या सुमारास मनजीत सिंग व भगत यांच्यातील कुस्तीला हार्दिक जोशी, मारुती गायकवाड यांनी पिंजऱ्याला कुलूप लावून कुस्तीला प्रारंभ केला. सुरुवातीला किरण भगतने मनजीत सिंगच्या ताकदीचा अंदाज घेतला. 2च मिनिटात एकलांगी डावावर किरणने मनजीत सिंगला खाली घेतले. चपळाईने मनजीत सिंगने सुटका करण्याचा प्रयत्न केला, परंतु लांग पकडून किरणने त्याला अक्षरशः फिरवले. 2 मिनिटांनी मनजीत सिंगने ताकदीच्या बळावर सुटका करून घेतली, पण कुस्तीच्या निकषानुसार मारुती जाधव यांनी मनजीत सिंगला घुटण्यावर बसण्याची सूचना केली. त्यानुसार किरणने मानेवर घुटना लावत पुन्हा मनजीत सिंगला लांग पकडून पट काढला. अवघ्या 7 मिनिटाच्या या झटापटीत किरणने लांग पकडून मनजीतला चितपट केले. किरण विजयी होताच उपस्थितांनी मैदानावर जल्लोष केला.